मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उडान होती है. या ओळी तुम्ही याआधीही ऐकल्या असतीलच, पण मला आता आठवण्याचं कारण सांगतो. पुणे जिल्ह्यातल्या एका सतरा वर्षाच्या मुलानं घरची परिस्थिती अतिशय कठीण असतानाही आपल्या जिद्दीच्या जोरावर असं यश मिळवलंय की त्याचा अभिमान फक्त महाराष्ट्रालाच नाही तर अख्ख्या देशाला वाटेल. सनी फुलमाळी असं या मुलाचं नाव आहे. पुण्यातल्या लोहगाव इथे राहणारा तरुण कुस्तीपटू सनी फुलमाळीनं बहरीन देशात झालेल्या आशियाई युथ कुस्ती स्पर्धेत साठ किलो वजनी गटात सुवर्णपदक पटकावलंय. इराक, इराण, जपान आणि कोरियासारख्या देशातील खेळाडूंशी सहा वेळा कुस्त्या करून अंतिम फेरीत इराणच्या खेळाडूला हरवून सनीनं हे सुवर्णपदक जिंकलंय. सनीचं हे कर्तृत्व असामान्य याच्यासाठी आहे कारण तो एका सधन कुटुंबातून येत नाही, जिथं सर्व सोयीसुविधा सहज मिळतात. सनी लोहगावच्या झोपडपट्टीत राहतो. तिथं त्याचे वडील नंदीबैल घेऊन दारोदारी भविष्य सांगण्याचं काम करतात, तर आई आणि बहीण सुई दोरे विकून आपलं घर चालवतात. कुटुंबाची आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळे त्याला सुरुवातीला तालमीची जागा किंवा चांगली साधनं उपलब्धही नव्हती. त्याच्या वडिलांनी त्याला कुस्तीत पाठवण्यासाठी आणि त्याच्या प्रॅक्टिससाठी त्यांचा नंदीबैलही विकला होता. सनीला कुस्तीचा वारसा त्याचे आजोबा आणि वडिलांकडून मिळाला. त्याचे वडील स्वतः कुस्ती खेळत असायचे. लोहगाव इथं रायबा तालीममध्ये कुस्तीगीर सोमनाथ मोझे आणि सदा राग पसारे यांनी सनीमधील प्रतिभा ओळखली आणि त्याला प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. सनीची कुस्ती पाहून संदीप आप्पा भोंडवे नावाच्या एका कुस्ती प्रशिक्षकाला त्याची प्रतिभा खूप आवडली. त्यांनी त्याला दत्तक घेऊन त्याच्या सर्व खर्चाची जबाबदारी उचलली. जवळपास चार पाच वर्षापासून संदीप आप्पा भोंडवे त्याला प्रशिक्षण देतात आणि या गुरूंमुळेच आपल्याला हे यश मिळाल्याची कृतज्ञताची भावना सनीनं सुवर्णपदक मिळताच व्यक्त केले. सनीचं पुढचं स्वप्न ऑलिम्पिक गोल्ड मेडल जिंकण्याचं आहे. सनीचा हा प्रवास अत्यंत खडतर परिस्थितीतून झालाय, पण त्याने आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने हे यश मिळवलंय. काय वाटतं तुम्हाला त्याच्या यशाबद्दल? जरूर कमेंट करून सांगा आणि अशाच इन्स्पिरेशनल व्हिडिओसाठी LagavBatti नक्की फॉलो करा.